हिवाळ्यामध्ये आवर्जून तयार करण्यात येणारे डिंकाचे लाडू आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार करून घेणार आहोत. अचूक मापासह 1 किलोच्या प्रमाणात कुठलाही पाक तयार न करता पौष्टिक चविष्ट हे डिंकाचे लाडू तयार करून घेऊया. यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण तयार करून घेतलं आहे, ते बघूया. यामध्ये 250 ग्राम काळी खारीक पावडर, अर्धा किलो किसून घेतलेला गूळ आणि 250 ग्राम सुके खोबरे ते देखील किसून घेतलेले आहे. यामध्ये डिंकाचे प्रमाण जास्त आहे, कारण की हे डिंकाचे लाडू आहे म्हणून येथे आपण 200 ग्राम डिंक घेतलेला आहे. यामध्ये 50 ग्राम काजू आणि 50 ग्राम बदाम, 150 ग्राम गव्हाचे पीठ आणि लाडू वळून घेण्यासाठी येथे मी तेल वापरणार आहे. लाकडी घाण्याचे कढईचे तेल मी येथे घेतले आहे. ही बॉटल अर्धा लिटरची आहे. यातील आपण 250 ml म्हणजेच पाव लिटर तेल वापरणार आहोत. तेवढ्यात आपले लाडू व्यवस्थित वळून होतात. सर्वात प्रथम कढईमध्ये आपण किसून घेतलेलं जे खोबरं आहे ते खमंग भाजून घेऊया. भाजताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. खोबरं भाजण्यासाठी मला येथे 8 ते 10 मिनटं लागलेली होती. संपूर्ण खमंग खोबरं भाजेल आणि त्याचा रंग पूर्ण बदलेल इथपर्यंत हे आपण भाजून घेतलेलं आहे. हे छान भाजून झालं की यामध्ये कुमट वास येत नाही आणि लाडू व्यवस्थित टिकतात. भाजून झालेलं खोबरं आपण साईडला काढून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून काप करून घेतलेले बदाम आणि काजू 2 मिनिटांसाठी परतून घेऊया. येथे मी लाडू बनवण्यासाठी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप देखील वापरू शकतात. हिवाळ्यामध्ये तूप लवकर थिजतं, बऱ्याच जणांना घशाला त्रास होतो म्हणून मी येथे तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तेल, तूप तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने हे लाडू वळून घेऊ शकतात. 2 मिनटं आपले काजू आणि बदामाचे काप परतून झालेले आहे, ते आपण साईडला काढून घेतले आहे. या कढईमध्ये आता तेल घालूया. थोडंसं अधिक तेल घालून डिंक जे आहे ते तळून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर मूठभर डिंक यात घालायचा आहे. डिंक तळताना तो अगदी थोडा थोडा घालायचा आहे, कारण की डिंक व्यवस्थित फुलतो. खूप सारं प्रमाण जर तुम्ही डिंकाचं घेतलं तर डिंक व्यवस्थित न फुलता, तो व्यवस्थित न तळता आतील बाजूस कच्चा राहतो. येथे डिंकाच्या मी 10 बॅचेस केलेल्या होत्या. या पद्धतीने छान संपूर्ण फुलेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत डिंक तळून घ्यायचा आहे.
डिंक व्यवस्थित तळला गेला की तो आतील बाजूस कच्चा राहत नाही आणि डिंकाचे लाडू खाताना व्यवस्थित लागतात. बऱ्याच वेळेस बाहेरच्या बाजूला डिंक तळला जातो पण आतील बाजूस कच्चा राहिल्या कारणाने तो कडक राहतो. संपूर्ण डिंक तळून झालं की त्यामध्ये थोडंसं तेल घालून गव्हाचं जे पीठ आहे ते देखील आपण खमंग भाजून घेऊया. गव्हाचं पीठ भाजताना देखील अगदी मंद आचेवर हे भाजून घ्यायचं आहे. याचा रंग हलकासा लालसर होईल इथपर्यंत आपण हे गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. येथे गव्हाचं पीठ आपण लाडू वळून घेण्यासाठी, लाडूंना बाइंडिंग येण्यासाठी वापरलेलं आहे. सर्व साहित्य एकसंध होण्यासाठी गव्हाच्या पिठाचा उपयोग होतो. लालसर असं गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून झालेलं आहे. हे देखील आता आपण थंड होण्यासाठी साईडला काढून घेऊया. या पद्धतीचं खमंग लालसर होईल इथपर्यंत गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. थंड झालेलं जे डिंक आहे ते मी हलकंसं कुटून घेतलेलं आहे. डिंकाच्या लाडूमध्ये थोडा जाडसर डिंक खाताना छान लागतो, म्हणून मी येथे डिंक मिक्सरमधून न काढता या पद्धतीने कुटून घेतलेला आहे. डिंक व्यवस्थित तळल्या गेल्यामुळे अगदी सहज मुसळीच्या साहाय्याने डिंक बारीक करता येतो. येथे डिंकाच्या आतील बाजूस कुठलीच गाठ राहिलेली नाहीये. तुम्हाला जर आवडत असेल बारीक डिंक तर तुम्ही ते मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील काढू शकतात. यानंतर भाजून घेतलेले खोबरे, काजू, बदाम आणि डिंक हे सर्व साहित्य आपण एकत्र एका भांड्यामध्ये काढून घेऊया. संपूर्ण साहित्य थंड झालं की त्यानंतरच आपण त्याचे लाडू वळून घेणार आहोत. यामध्ये मी खारीक पावडर देखील ॲड केलेली आहे आणि भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ ते देखील यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. येथे मी खारीक काळी वापरलेली आहे, ती अतिशय पौष्टिक आहे. यानंतर सर्व जे साहित्य आहे ते व्यवस्थित थंड झालेलं आहे. एका मोठ्या भांड्यात आपल्याला लाडू सहज वळता येतील अशा पद्धतीने सर्व साहित्य त्यामध्ये काढून घेतलेलं आहे. डिंक जे आहे ते देखील मी मोठ्या भांड्यात व्यवस्थित काढून घेऊन त्याला हाताने छान कुस्करून घेतलेलं आहे. कुस्करताना सर्व साहित्य एकजीव देखील करून घ्यायचं आहे. खोबरं आपलं छान खमंग असं भाजलेलं आहे, म्हणून जेव्हाही आपण हाताने हे कुस्करून घेतो तेव्हा त्या खोबऱ्याला देखील छान अशी बाइंडिंग येते. सर्व साहित्य छान एकजीव मिक्स करून घेतल्यानंतर किसून घेतलेला गूळ यामध्ये घालूया.
येथे गूळ मात्र किसूनच घ्यायचा आहे. किसून घेतल्यामुळे याला छान असा एकजीवपणा येतो आणि व्यवस्थित मिक्स केलं जातं. गूळ जर आपण बारीक चिरून देखील घेतला तरी त्यात लहान सहान खडे राहण्याची शक्यता असते. गूळ किसून झाल्यामुळे व्यवस्थित तो मिक्स होतो. या पद्धतीचं जसं जसं आपण हे मिश्रण एकजीव करू तसं तसं त्यातील खोबऱ्यातील तेल सुटतं आणि ह्या पिठाला छान अशी बाइंडिंग येते. गूळ आणि इतर सर्व भाजून घेतलेलं साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे आता आपण साईडला ठेवूया. यानंतर एका छोट्या भांड्यामध्ये मी राहिलेलं जे तेल आहे ते काढून घेतलेलं आहे. ते आपण छान कडकडीत तापून कोमट करून घेणार आहोत. येथे तेल कडकडीत तापून घ्यायचं आहे म्हणजे त्यातील संपूर्ण कच्चेपणा नाहीसा होतो आणि घशाला त्याचा त्रास होत नाही. खायला देखील हे लाडू अतिशय चविष्ट असे तयार होतात. तेल छान कोमट झाल्यानंतर मिक्स केलेलं जे मिश्रण आहे त्यामध्ये थोडं थोडं तेल मिक्स करून हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. येथे हे संपूर्ण लाडू वळण्यासाठी मला 250 ml म्हणजेच पाव लिटर तेलच लागलेलं होतं. येथे तुम्हाला तेलाचं प्रमाण थोडं कमी अधिक लागू शकतं, म्हणून तेल तापवताना तुम्ही त्यात 50 ml तेल पहिलेच गरम करून घ्यायचं आहे, म्हणजेच ऐन वेळेला तुमची फजिती होणार नाही. या पद्धतीने थोडं थोडं करून संपूर्ण तेल मी यामध्ये ॲड केलेलं आहे. पिठाला छान अशी बाइंडिंग आलेली आहे. दिसायला जरी हे पीठ कोरडं दिसत असेल तरी याची मूठ आपण जेव्हा बांधतो तेव्हा अगदी सहज आपल्याला मुठेमध्ये हे लाडू वळल्या जातात. हाताच्या साहाय्याने या पद्धतीने संपूर्ण मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. येथे आपण मुठामध्ये मिश्रण घेतलं आणि अगदी सहज हे लाडू वळले जातील इथपर्यंत ओलसर पीठ तयार झालेलं आहे. यानंतर या पिठाला आपण थापटी मारून ठेवूया, म्हणजेच हे जे मिश्रण आहे ते कोरडं होणार नाही आणि शेवटचा लाडू वळेपर्यंत आपल्याला व्यवस्थित लाडू वळता येतील. आवडीनुसार लहान मोठे जसेही तुम्हाला डिंकाचे लाडू वळून घ्यायचे आहे त्या पद्धतीने लाडू वळून घ्या.
डिंक उष्ण प्रवृत्तीचे असल्याकारणाने शक्य होईल तर मध्यम किंवा मग लहान आकाराचाच लाडू तयार करून घ्या, म्हणजे लहान मुलांना देखील देताना तो सोयीचा ठरतो. या पद्धतीने मध्यम आकाराचे मी लाडू वळून घेतलेले आहे. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने सहज वळता येत आहेत इथपर्यंत हे डिंकाचे लाडू तयार करून घेतलेले आहे. या पद्धतीने वरतून लाडू हातावर टाकून पाहिला तरी देखील तो फुटत नाहीये, मोडत नाहीये, म्हणजेच आपल्या मिश्रणाला छान अशी बाइंडिंग आलेली आहे आणि यामध्ये आता तेलाची आवश्यकता मुळीच नाहीये. दिसायला जरी पीठ कोरडं दिसत असेल तरी लाडू अगदी सहज वळल्या जातील इथपर्यंत तेल मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. संपूर्ण मिश्रणात ताटभर लाडू तयार झालेले आहे. अगदी सोप्या झटपट पद्धतीने हे डिंकाचे लाडू कुठलाही पाक न तयार करता या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये नक्की बनवून बघा. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तयार आहे आपले 1 किलो प्रमाणाचे झटपट तयार होणारे डिंकाचे लाडू. बनवायला सोपे, खायला चविष्ट, हाताने मोडता येतील इतपत ठिसूळ हे डिंकाचे लाडू तयार होतात. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.